ड्रीमलँड येथील एका सेंटरवर मृदा व जलसंधारण विभागाची परीक्षा होत असताना एका अधिकाऱ्यानेच पेपर लीक करीत असल्याचा आरोप करीत गुरुवारी याच परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांनी चांगलाच गोंधळ केला होता. यात पुन्हा परीक्षा घेण्याची मागणी करीत घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली होती. आता पुन्हा दुसऱ्या दिवशी तेवीस फेब्रुवारीला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. परीक्षा पुन्हा घेण्यात यावी, टीसीएस अधिकृत परीक्षा केंद्रांवरच परीक्षा आयोजित करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आधीच घेण्यात आलेल्या ड्रीमलँड येथील एका ऑनलाईन परीक्षा केंद्रावर तलाठी विभागाचा पेपर लीक झाल्याने पोलिसांना एकाला ताब्यात घेतल्याने एकच खळबळ उडाली होती. आता पुन्हा एकवीस फेब्रुवारीच्या दिवशी ड्रीमलँड येथील त्याच परीक्षा सेंटरवर मृदा व जलसंधारण विभागाची परीक्षा होत असताना एका अधिकाऱ्यानेच पेपर लीक करीत असल्याचा आरोप करीत गुरुवारी याच परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांनी चांगलाच गोंधळ केला होता. याची माहिती मिळताच युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी परीक्षा परीक्षकसह विभागाच्या अधिकाऱ्यावर चांगलाच संताप व्यक्त केला होता. पोलिसांना पाचारण करून वातावरण शांत करून दुसऱ्या दुपारच्या सत्रातील परीक्षा पोलिसांच्या बंदोबस्तात घेण्याची ऑनलाईन परीक्षा केंद्र संचालकावर वेळ आली होती. मात्र आता त्याच परीक्षेत घोळ झाल्याने पेपर एका विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर उत्तरे लिहून देण्यात आल्याने शेकडो परीक्षार्थ्यांनी मृदा व जलसंधारण विभागाच्या अधिकारी पदाची परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
मी नमस्कार, मी एक सिव्हिल इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी आहे. आम्ही डब्ल्यू सी डीच्या एक्झाम जो घोटाळा झालेला आहे त्याच्या संबंधित आम्ही आधी पण जे डिपार्टमेंटचे अधिकारी होते, मंत्री होते, यांना आम्ही आधीच्या रात्रीपर्यंत निवेदन दिले, ट्विटरवर केलेलं आहे, तरी पण त्यांनी डिपार्टमेंटनी एक्झाम घेण्याची घाई केली. ही घाई का बरं केली? आमच्या विद्यार्थ्यांची मागणी ही होती की आम्हाला टी सी एस अधिकृत जे सेंटर आहे तिथेच आम्हाला एक्झाम्स पाहिजे होती. दहा दिवस लेट घ्या, पंधरा दिवस लेट घ्या, पण आम्हाला अधिकृत सेंटरवर जिथे आमचा विश्वास आहे टी सी एस सेंटरवर तिथेच आम्हाला एक्झाम हवी होती. यांनी घाई केली आणि जिथे अपेक्षित होती अशा ठिकाणी प्रायव्हेट सेंटरवर गल्लीबोडीतले आम्हाला सेंटर देऊन एक्झाम घेतल्या. आणि जे दिसत आहे हॉल तिकीटवर चक्क सिक्वेन्स वाईज दिलेला आहे, जो की शफल होतो, सर्व विद्यार्थ्यांचा सिक्वेन्स क्वेश्चनचा वेगळा असतो, तर ते साठ साठ क्वेश्चन टेक्निकलचे, नॉन टेक्निकलचे चाळीस क्वेश्चन सिक्वेन्स वाईज कसे काय प्रिंट झाले? म्हणजे ह्याच्यामध्ये आतमधला मेन कम्प्युटर जर हॅक केलाच नाही तर तसं तो होऊ शकत नाही. एक तासाच्या नंतर जर कुणाला तरी पुरवणी देत आहे म्हणजे बाहेरचा विद्यार्थी आतमध्ये आलेला नाही आहे, कुणी आतमध्ये काहीतरी घोडा घोटाळा झालेला आहे. आता शेवटी आमची हीच मागणी आहे, तुम्ही तुमच्या अधि तुमच्या जो पण अधिकारी आहे तुम्ही त्याच्यावर कार्यवाही करा, पण आम्हाला आमची परत एक्झाम पाहिजे आहे, पूर्ण एक्झाम कॅन्सल करायची, कारण की पी डब्ल्यू डीमध्ये पण हेच झालेलं आहे. लातूर सेंटरवर ह्या आधी घोटाळा झाला, त्याच्यानंतर त्यांनी आम्ही एफ आय आर केली, ती एफ आय आर दाबण्यात आली. विद्यार्थ्यांच्या आठ दिवसांमध्ये जॉईनिंग येणार आहे हे असं ऐकण्यात आलेलं आहे. आणि आता पण डब्ल्यू सी डीची रिस्पॉन्स शीट येण्याची घाई करतीलच डिपार्टमेंट. आम्हाला रिस्पॉन्स शीट पाहिजे नाही, आम्हाला पूर्णपणे जो जी पण परीक्षा होती ती रद्द करायची आणि आम्हाला पूर्ण परत टी सी एस अधिकृत जे आयन डिजिटल झोन आहे त्याच ठिकाणी आम्हाला परत एक्झाम पाहिजे. नाही झाली तर आम्ही झालीच पाहिजे. एक्झाम परत नाही झाली, पुन्हा जर त्यांनी रद्द करून परत एक्झाम नाही घेतली तर आम्ही मोठं आंदोलन करू. हे आम्ही आमच्याच स्तरावर केलेलं आहे. मंत्र्यांना निवेदनं दिली, कॉल केले, ट्विटरवर ट्विटवर ट्विटरवर केलेले आहेत. आमचे मोबाईल नंबर्स ब्लॉक करत आहेत, कॉल कट करतायत की आमच्याकडे ते डिपार्टमेंट नाही आहे. असं करून आता चा चालणार नाही. सरकारने यात दखल घ्यावी, नाहीतर अन्यथा सर्व विद्यार्थ्यांचा जो पण आक्रोश आहे तो मोठ्या निवे आद जे पण आंदोलन होणार त्याच्यामध्ये समोर जावं लागेल आम्हाला. आमच्याकडे आता काहीच दुसरा ऑप्शन नाही राहिलेला आहे. आम्हाला आंदोलन करावंच लागेल, आम्ही करू.
अनेकांनी तेवीस फेब्रुवारीला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. परीक्षा पुन्हा घेण्यात यावी, टीसीएस अधिकृत परीक्षा केंद्रावरच परीक्षा आयोजित करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.